नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोविंद ॲग्रो फार्ममध्ये. तर आता व्हिडिओचा कंटेंट आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण काढणार आहोत ओला काजू गर. तो कसा प्रकारे काढला जातो हे तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्ता आपल्या कोकणात काजूचा सीझन चालू झालेला आहे आणि आपल्या बागेतसुद्धा काजूच्या बिया यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता ओला काजू गर काढायला सुरुवात केलेली आहे आणि आपले लास्ट इयरचे जे कस्टमर होते त्यांचे आता आपल्याला फोन यायला लागलेले आहेत ऑर्डरसाठी. तर आपण आता सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण ओला काजू गर काढणार आहोत ते. तर त्याआधी काय काय लागतं साहित्य हे तुम्हाला मी दाखवतो.
तर मित्रांनो, हे बघा, हे आपल्या बागेतून काढलेल्या काजू बी आहे. ही मित्रांनो आपली गावठी काजू बी आहे, आपल्याकडे वेंगुर्ला काजू बी नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये आपण घेतलेलं आहे चुलीतील राख म्हणजेच भुरी, आणि हे आपण हाताला लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे, जेणेकरून काजूचा चीक आपल्या हाताला लागला तरी आपल्या हाताला काही म्हणजे स्किनला काही प्रॉब्लेम होता कामा नये, असा यासाठी आपण हे मध्ये मध्ये लावतो. आणि हा बघा, हा आहे स्क्रूड्रायव्हर छोटा, याच्या साहाय्याने आपण बिया काढणार आहोत. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे काढणार आहोत ते. आणि आपण बिया काढता काढता मित्रांनो काही गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे व आपण तुम्हालासुद्धा मी याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे की हा व्यवसाय ठीक आहे, पण याच्यामध्ये पण मित्रांनो मेहनत पण खूप आहे आणि इन्कम किती आहे मिळते काय ते आपण बोलणार आहोत. तर चला.
तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे काजू बी काढतोय. तर जे कोणीही शेतकरी किंवा काजू बागायतदार आहेत किंवा ज्या कोणाचे छोटी किंवा जास्त प्रमाणात झाडं आहेत काजूची, जे ओला काजू गर काढून व्यवसाय करत असतील त्यांना एक विनंती आहे की तुम्ही स्वतःचा माल स्वतः सेल करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून याचा फायदा तुम्हाला घेता येईल. कारण मित्रांनो कसं आहे, आपण आपल्या बागेची वर्षभर त्याची जोपासना करत असतो, तर त्यातून आपला फायदा मिळायला पाहिजे, तसा फायदा मिळत नाही. कारण काय होतं मित्रांनो, आपल्या आजूबाजूची लोकं असतील किंवा ती लोकं आपल्या बागेतील बिया चोरी करतात आणि ते गर ते आपल्या आजूबाजूच्या शहरामध्ये सेल करतात. आणि यामुळे काय होतं, मार्केटचा जो भाव असतो तो मित्रांनो कमी होतो आणि जे खरोखर शेतकरी आहेत त्यांना तो भाव मिळत नाही आणि याचा मोठा फटका शेतकऱ्यांना सहन करायला लागतो.
कारण आता मित्रांनो आपल्या कोकणातच काही ठिकाणी ओला काजूगरचा रेट 1200 ते 1300पर्यंत आहे. पण मित्रांनो आमच्या साईडला हा काजूगरचा रेट आता 800 900 असा आहे. कारण मित्रांनो खूप लोक चोरी करून हा माल विकतात आणि मग तो काही लोक जे असतात मध्ये दलाली करणारे, तो 100-150 रुपये एक्स्ट्रा लावून तो माल सेल करतात आणि याचा फायदा त्यांना मिळतो, पण शेतकऱ्यांना याचा तोटा असतो. म्हणून तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जास्तीत जास्त जे शेतकरी आहेत ते स्वतःचा माल स्वतः शेअर करा. स्वतः सेल केल्यामुळे तुम्हाला 2 पैसे जास्त मिळतील आणि जे मध्ये चोरी करणारे आहेत किंवा जे मध्येच दलाली करतात त्यांना नियंत्रण येईल. तर मित्रांनो कोणाला काजूगर हवा असेल तर आपल्याशी संपर्क करू शकता. आपला मोबाईल नंबर आहे 9224063072. आपला WhatsApp नंबर आहे 9167654905. तर मित्रांनो तुम्ही बघताय कशा प्रकारे मी ओला काजूगर काढतो. आणि मित्रांनो एक म्हणजे याच्यामध्ये मेहनत खूप आहे, तुम्हाला दिसतं तेवढं इझी नाही आहे. पण मित्रांनो ही आपल्या कोकणातील राणी काजू बी आणि आपला कोकणातील हापूस आंबा फळांचा राजा लवकरात आपल्या भेटीला येणार आहे. आंबासुद्धा आपण मित्रांनो सेल करतो. कुणाला हवा असेल तर आपले संपर्क करा किंवा तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग करू शकता आपली आंब्याची. धन्यवाद मित्रांनो.